हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अंकुशचे मॉम म्हणाले, हो माई, त्यांनी खरंच नाही खाल्लं. तुमच्या हातचं जेवायचं म्हणून बोलता बोलता जेवायला घेतात. आऊ म्हणाली, अरे वा, काय मस्त वास सुटला आहे झुणक्याचा, अजून भूक लागली वासानेच. अंकुशची मॉम म्हणाली, हो ना, गावची आठवण झाली. आपण सगळे माईच्या हातचं खायला अंगणात एकत्र गोल करून बसायचं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. अहो म्हणाली, हो ग खरंच. मोठ्या आईही म्हणाली, सुनबाई तुला आवडतं तसं वांग्याचं भरीत केले आहे भाकरीबरोबर. अंकुशची मॉम म्हणाली, हो माऊ, thank you, खूप मिस केलं मी तुमच्या हातचं जेवण. मोठी आई म्हणाली, म्हणून तर केलं ना, चला आता बोलत बसू नका, पटापट गरम गरम खाऊन घ्या. आऊ आणि अंकुशची मॉम तृप्त होऊन जातात मोठ्या आईच्या हातचं खाऊन. जेवण झाल्यावर पण त्या दोघी मोठ्या आईची तारीफ करतच असतात. तर इथे अंजलीचे बाबा थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारून त्याच्या रूममध्ये निघून जातात. मोठ्या आई सविताला आटपायला सांगून त्या आऊंना आणि अंकुशच्या मॉमला गप्पा मारायला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. आऊ म्हणाली, नंदिनी हवी होती ग. तू जेव्हा घरी सांगितलं मी शॉकच होते. अशी कशी गती आपल्याला सोडून जाऊ शकते? मोठी आई म्हणाली. मोठ्या आईचे डोळे भरून येतात. मी नंदिनीला इथे येऊन नुकतीच भेटून गेले. 2 दिवसच झाले असतील त्या ॲक्सिडेंटमध्ये. फक्त ती नाही, माझी मोठी नात रेश्मा आणि माझे जावईही त्यात. मोठ्या आईपुढे बोलूच शकत नाही. नजर लागली ग माझ्या हसत्या खेळत्या घराला. किती आनंदी होते सगळे. आऊ म्हणाली. आऊंचेही डोळे पाणावतात आणि मला हे आता अजमतय तर इतकं वाईट वाटते. तेव्हा तुझ्यावर काय प्रसंग ओढवला असेल ह्याची मी कल्पनाही नाही करू शकत. मी पण नव्हते तेव्हा तुझ्यासोबत, पण आता यापुढे कायम असेल. सावर स्वतःला शलाका. अंजलीकडे, जावयांकडे बघ, त्यांनाही आठवण येतच असेल ना? मोठी आई म्हणाली, हो ग, त्यांच्याकडे बघूनच तर जगते. अंजली तर पूर्ण तुटून गेली होती ग. सख्या लेकीपेक्षा जास्त जीव लावला होता ग पोरीने. हो, अंजली अनाथ आहे. रेश्माच्या वाढदिवसाला दरवेळी नंदिनी आणि जावई रेश्माला घेऊन आश्रमात जायचे तिचा वाढदिवस साजरा करायला. तेव्हा नंदिनीला आणि रेश्माला अंजलीचा लळा लागला. दोघींच्या आग्रहाखातर जावयांनी अंजलीला ॲडॉप्ट केलं. खूप सुखी होते ग चौघे एकमेकांसोबत. रेश्मा आणि अंजलीला मी जेव्हा बघायची मला सख्या बहिणीच वाटायच्या. एवढं प्रेम करायच्या दोघी एकमेकींवर. खूप जीव होता दोघींचा एकमेकींवर. त्यानंतर अंजलीने खूप कमी वेळात ह्या घरातील सर्वांशी एक घट्ट वेगळं नातं बनवलं आणि म्हणूनच सगळ्यांचा खूप जीव आहे तिच्यावर. खूप लाघवी आहे पोर. आता हे सगळं तीच सांभाळते. जावयांनी तिच्याकडे बघूनच स्वतःला सावरलं आहे. आऊ म्हणाली, खरंच खूप गोड मुलगी आहे. पहिल्याच भेटीत छाप सोडून गेली मनावर. आणि त्याचनंतर इकडे अंकुशची मॉम म्हणाली, हो ना, खरंच खूप आवडली ती आम्हा सगळ्यांना. पण तन्वी तर तिची अधूनमधून आठवण काढतच असते. इकडे आऊ म्हणाल्या, शलाका तिच्या लग्नाचं कुठे बघितलं का तुम्ही? त्यानंतर इकडे मोठी आई म्हणाली, अगं नाही गं, म्हणजे ते ती मोठी आई पुढे काही बोलणार तेवढ्यात अंजलीचे बाबा दरवाजावरती नॉक करतात. आणि त्याचनंतर इकडे अंजलीचे बाबा म्हणतात, सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं. आई ते थोडं काम होतं. मोठी आई रूमच्या बाहेर जाते. काय काय झालं, तुम्हाला काही हवं होतं का? मोठी आई त्यांना विचारते. अंजलीचे बाबा म्हणतात, नाही, मी ते सियाला आणायला जात होतो. सविताला चहा करायला सांगितलं आहे. मी तुम्हाला चहासोबत काही खायला हवे असेल ते सांगा, तिला हेच सांगायला आलो होतो. आणि त्याचनंतर इकडे मोठी आई म्हणते की बरं ठीक आहे, घेऊन या सियाला. तुम्ही घेतला का चहा? त्याचनंतर इकडे अंजलीचे बाबा म्हणतात की नाही, मी आल्यावर घेईन, चिऊ वाट बघत बसेल नाहीतर. त्यानंतर इकडे मोठी आई म्हणाली, ठीक आहे या तुम्ही. त्याचनंतर मोठी आई आत येत, बापरे खूप वेळ झाला ना, कळलंच नाही, थांब मी सविताला आपल्यासाठी चहा आणि सोबत काहीतरी खायला सांगून येते. आणि त्याचनंतर इकडे आऊ म्हणाल्या, चल मग आम्ही पण बाहेरच घेऊ आणि फक्त चहासोबतच नक्की काहीतरी खायला पाहिजे आता, आम्हाला पण हवंय. बोलण्यात वेळ कसा गेलाय कळलंच नाही. आणि त्याचनंतर इकडे अंकुशची मोहम म्हणाली, हो ना माई, अंजली किती वाजता येईल?
परी? मोठी आई म्हणाली, अगं ती येते 6:30 किंवा 7पर्यंत. प्रमोशनचं का काय ते मिळलंय ना तिला, खूप काम असतं गं म्हणे, म्हणून मग लेट होतं. त्यानंतर इकडे अंकुशची मॉम म्हणाली, हो अंकुश बोलला मला खूप हुशार आहे ती म्हणून. आणि त्याचनंतर आऊ म्हणाली, म्हणजे आज तिची भेट नाही होणार मग? त्यानंतर पुढे मोठी आई म्हणाली, अगं मग थांबा ना थोडा वेळ अजून, तिला भेटूनच जा. आऊ म्हणाली, नको नको आज नको, आम्ही परत येऊ पाहिजे तर भेटायला, पण आता आता निघतो. मोठी आई म्हणाली, ठीक आहे मग आता येत जा अधूनमधून भेटायला मला, मी जेवढे दिवस आहे इकडे तोपर्यंत. त्यानंतर अंकुशची मोम म्हणाली की हो नक्की, ह्यांना पण भेटायचं आहे तुम्हाला, आणि तन्वीचा साखरपुडा ठरला आहे, तुम्हाला यायचं आहे. आता असंच सांगून जाते, आमंत्रण द्यायला येऊ आम्ही सगळे परत वेळ काढून, तुम्हाला यायचं आहे 2 दिवस अगोदर, अंकुशची मोम म्हणाली. मोठी आई म्हणाली, अरे हो माझ्या लक्षातच नाही, अंजली बोलली होती वाटतंय, ठीक आहे या मग आमंत्रणासाठी. बापरे 2 दिवस, ठीक आहे बघते. त्यानंतर अंकुशची मोम म्हणाली, बघते बघते नाही माई, मी अंकुशला पाठवून देईन, तुम्ही या त्याच्यासोबत. आणि त्याचनंतर इकडे मोठी आई म्हणाली, बरं बाई ठीक आहे येईन. चहा पिऊन आऊ आणि अंकुशची मोम निघून जातात. आणि त्याचनंतर इकडे पुढे आऊ म्हणाली, चल येतो आम्ही, काळजी घे, आता सगळं ठीक आहे, आता जास्त विचार करत बसू नकोस, अंजलीचं पण सगळं छानच होईल. गाडीत बसून त्या दोघी निघून जातात. सिया आत धावत येते आणि त्यानंतर इकडे सिया म्हणते, मोठी आजी मोठी आजी हे बघ मला सेकंड प्राईज मिळालं ड्रॉइंगमध्ये, हा बघ मेडल. त्यानंतर इकडे मोठी आई म्हणते की अरे वा मस्त छान. सिया म्हणाली, मोठी आजी मम्मा कधी येईल ग, मला तिला हे मेडल दाखवायचं आहे. त्यानंतर मोठी आई म्हणाली, तुझ्या मम्माला यायला अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत आपण फ्रेश होऊ आणि मी छान नाश्ता करायला सांगते सविता काकीला तुझ्यासाठी, भूक लागली असेल ना माझ्या चिमणीला, तोपर्यंत तुझी मम्मा पण येईल. तिच्या डोक्यावरून हात फिरवत मोठी आई सियाशी बोलत असते.
सिया स्माईल करत म्हणाली, ठीक आहे, आणि मोठ्या आईसोबत फ्रेश व्हायला निघून जाते. मोठी आई सियाला फ्रेश करून खाली आणते आणि तिला सविताने बनवलेला नाश्ता भरवते. नाश्ता करता करता ही सिया, मम्मा कधी येणार, अजून किती टाईम आहे, हे 5-6 वेळा तरी विचारून झालेलं असतं तिचं. सियाला असं झालेलं असतं की कधी एकदा तिची मम्मा येते आणि कधी मी तिला सांगते की तिला तिचं कशातच मन लागत नसतं. अंजली जशी घरी येते, सिया पळतच जाते. मम्मा किती उशीर केला तू, मी किती वाट बघते तुझी, मला ना तुला काहीतरी सांगायचंय, सिया अंजलीला जाऊन म्हणते. अंजली म्हणते सियाला मांडीवर घेत, काय काय सांगायचं आहे माझ्या चिऊबाला? तर इथे सिया म्हणते, तू डोळे बंद कर आधी. त्यानंतर सिया पटकन उठून टेबलवर ठेवलेलं मेडल आणते आणि अंजलीसमोर धरते. त्याचनंतर मम्मा म्हणते की सिया म्हणते, मम्मा ओपन your eyes, हे बघ मला ड्रॉइंगमध्ये सेकंड प्राईज मिळाले. अंजली म्हणाली, अरे वा मस्तच, खूप छान बच्चा. तिला मिठीत घेत, I am proud of you Sonu, Anjali म्हणाली. सिया म्हणाले, thank you mamma. त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, माझा बच्चा आपण ना हे मेडल फ्रेम करूया, ओके? त्याचनंतर सिया म्हणाली, फ्रेम? आश्चर्याने विचारते. अंजली म्हणाली, यस फ्रेम करूया, माझ्या चिऊची फर्स्ट अचिव्हमेंट आहे. त्यानंतर इकडे सिया म्हणाली, ओके मम्मा. त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, मग काय गिफ्ट हवंय चिऊला मम्माकडून? अंजली तिला विचारते. सिया म्हणाली, मम्मा आपण फिरायला जाऊया ना बाहेर कुठेतरी, मोठी आजी आणि अज्जू सोबत. इकडे अंजली म्हणाली, बरं ठीक आहे जाऊया, पण या नाही पुढच्या संडेला. पण संडेला आपण तुझ्या फ्रेंड्ससोबत पिझ्झा पार्टी करणार आहोत ना. सिया म्हणाली जीभ ओठांमध्ये चावत, अय्या मम्मा मी विसरलेच होते. त्यानंतर इकडे अंजली म्हणाली, असं कसं विसरलीस बच्चा, तू तुझ्या फ्रेंड्सना सांगितलं ना की ते पण विसरले. आणि त्याचनंतर इकडे सिया म्हणाली, नाही मी सांगितलं आहे त्यांना. अंजली म्हणाली, बरं ठीक आहे, तू जाऊन खेळ आता तुझ्या फ्रेंड्ससोबत, मी फ्रेश होते. सिया म्हणाली, ओके म्हणत लगेच बाहेर तिच्या फ्रेंड्ससोबत खेळायला निघून जाते.
अंजली फ्रेश होऊन किचनमध्ये जाते. मोठी आई, मला सांगा, मी पण करते काहीतरी मदत. अंजली मोठी आईला म्हणाली. मोठी आई म्हणाली, अगं आत्ताच आली आहेस, जा आराम कर, मी बघते जेवणाचं. अंजली म्हणाली, मोठी आई, आज ना अंकुश सरांनी माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांनी मला प्रोजेक्ट हेड बनवलंय. खूप मोठी जबाबदारी आहे ही. त्यानंतर मोठी आई म्हणते की काय सांगतेस, खूप छान आहे ना मग बाळा. आज आऊ आणि प्रीती, अंकुशची मॉम, तुझं खूप कौतुक करत होत्या. आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, आऊ आणि प्रीती? मोठी आई म्हणाली, अगं वैजू आणि तुझ्या अंकुश सरांची आई आली होती. तू गेलीस नंतर प्रीतीचा फोन आला, आम्ही येतोय म्हणून. आणि त्याचनंतर मग म्हटलं जेवायला या त्यांना, त्या मगाशीच गेल्या. अंजली म्हणाली, अगं मग त्यांना थांबवायचं ना, मी पण भेटली असती त्यांना. मोठी आई म्हणाली, मी बोलले त्यांना, पण त्या बोलल्या की येऊ परत म्हणाल्या. तन्वीचा साखरपुडा आहे, त्या त्याचं आमंत्रण द्यायला येतील म्हणाल्या. अंजली म्हणाली, बरं ठीक आहे. त्यानंतर इकडे अंकुशची मोम म्हणाली, आऊ एक विचारू? आऊ तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना अंजली अनाथ आहे म्हणून? म्हणजे ती आपल्या, तुम्हाला कळतंय ना मला काय विचारायचं आहे ते? त्यानंतर इकडे आऊ म्हणाली, मला कळतंय, पण स्पष्ट बोल प्रीती. अंकुशची मॉम म्हणाली, आऊ तुम्हाला चालेल अंजली नातसून म्हणून? तुम्हाला तिच्या अनाथ असल्याचा काहीच प्रॉब्लेम नाही ना? धीर एकवटून पटकन विचारून मोकळी होते. आणि त्याचनंतर इकडे आऊ म्हणाली, अगं मला काय प्रॉब्लेम असेल? मुलगी गुणी आहे, संस्कारी आहे. तू ऐकलंस ना शलाकाने काय बोललं ते? तिनं जसं हे घर जोडून ठेवलंय तसंच हे घरही जोडून ठेवेल ती, यात मला तीळ मात्र शंका नाही. ती जर आपल्या घरी माझी नातसून बनून आली तर सगळ्यात जास्त आनंद मला होईल. आणि ती अनाथ आहे यात तिचा काय दोष? उलट मी तर म्हणेन अशी मुलगी नाकारणारे तिचे आईवडीलच कमनशिबी आहेत. आणि आता थोडी ती अनाथ, आपण सगळे आहोत की.
तिच्यासोबत? आऊ म्हणाल्या. अंकुशची मॉम म्हणाली, हो खरं आहे. आऊ म्हणाली, पण एक आहे हां प्रीती, अंकुशला जर अंजली पसंत असेल तरच आपण पुढे जायचं. त्याला चालणार असेल तरच. मला त्याच्यावर जबरदस्तीने हे नातं लादायचं नाही आहे आणि कोणीच त्याला फोर्स करणार नाही. मी कोणीच बोलते हां, कारण त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि हा निर्णय सर्वस्वी त्याचा असेल. अंकुशची मॉम म्हणाली, आऊ जसं तुम्ही म्हणाल तसंच होईल. आऊ म्हणाल्या, तो स्वतः अंजलीचा विषय काढत नाही तोपर्यंत काही विचारायचं नाही. अंकुशची मॉम म्हणाली, आऊ पण बोललो नाही तर कसं जमणार? त्याच्या मनात काय आहे ते त्यासाठी बोलावं लागेल ना. आऊ म्हणाल्या, तुमचं बोलणं म्हणजे काय ते माहीत आहे मला. उगाच फोर्स करत बसशील. त्यानंतर मी बोलेन त्याच्याशी, पण आता लगेच नाही. तन्वीची एंगेजमेंट होऊन जाऊ दे, मग बोलेन त्याच्याशी. तोपर्यंत हा विषय बंद. अंकुशची मॉम म्हणाली, ठीक आहे. अंजलीचा प्रोजेक्ट सुरू झाल्याने ती खूप बिझी होऊन जायची. रात्री घरी जेवून सगळी कामं झाल्यावर बाकीचा उरलेला वेळ सियाला द्यायची. नाहीतर कधीकधी अंजली खूप थकून जायची, त्यामुळे सियाला वेळ देता यायचा नाही. बिचारी सिया तेलाची बॉटल घेऊन तिच्या छोट्याशा हाताने अंजलीच्या स्कॅल्पला मसाज करायची. तिलाही कळायचं तिची मम्मा खूप दमली आहे म्हणून. त्यामुळे अंजलीची काळजी ती घ्यायची. आणि त्याचनंतर इकडे अंजलीला अजिबात कसल्याच गोष्टीत तिने त्रास दिला नव्हता. अंजली सिया तिची घेत असलेली काळजी, तिचा समजूतदारपणा बघून सुखावून जायची. अंजलीचे हेच प्रयत्न असायचे की कसं सियाला तिचा वेळ देता येईल, तिच्याशी खेळता येईल. 2 दिवस अंजलीचे असेच कामात निघून जातात. सियाला प्रॉमिस केल्याप्रमाणे ती रविवारीसाठी सगळं काही लागणारं सामान आठवणीने घेऊन येते. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने काम आटपून गप्पा मारत बसलेले असतात. सुहास आणि त्याची आई पप्पा घरी आलेले असतात. परी तिच्या मामू आणि मम्माबरोबर लुडो खेळत असते.
खेळत असते परी आणि म्हणाली, यस मामू, मी फर्स्ट येणार, मी बघ किती पुढे आहे. सुहास म्हणाला तोंड करत, शेट यार, हा स्नेक बघ ना, मला पुढे जायलाच देत नाहीये. त्यानंतर इकडे परी म्हणाली, कम ऑन मामू, लवकर ये, पुढे मम्मा बघ तुझ्या मागेच आहे. त्यानंतर अंजली म्हणाली, सोना, त्या स्नेकला ना तुझा मामू आवडला आहे, बघ परत खाली येतो की नाही तुझा मामू. आणि त्याचनंतर इकडे परी म्हणाली, कम ऑन मामू, कम ऑन, चल पटकन, तुला 5 नंबर हवा आहे. त्यानंतर अंजली म्हणाली, परी बघ आता तुझ्या मामूला 4 नाही तर 2च पडणार आणि परत त्याला स्नेक खाणार, म्हणत अंजली तिला आणि सुहासला चिडवत असते. आणि त्याचनंतर अंजलीने म्हटल्याप्रमाणे सुहासला परत स्नेक खातो. अंजली हसत असते. तिला बघून सियालाही हसू येतं. त्या दोघी मिळून त्याला हसवत असतात. आणि त्याचनंतर इकडे सुहास म्हणतो, बस बस, छोटासा स्नेक होता तो, एवढं काय हसायचं त्यात, तर हा मोठा स्नेक तुझ्या मम्माला सांग खेळायला, ती खाणार. इकडे आता अंजली म्हणाली, ठीक आहे, बघू हा मला किती नंबर हवेत चिवू. सिया म्हणाली, मम्मा तुला 3 नंबर पाहिजे, मग तू स्टेअर्सने वरती येशील. अंजली म्हणाली ओके म्हणत डाईस टाकते आणि तिला 3 येतात. त्यामुळे परत अंजली सुहासला चिडवत असते, चू कोणतरी बोललं होतं ना की मला स्नेक खाणार. त्यानंतर आता इथे म्हणून म्हणून सिया म्हणाली, पण तोंडावर हात ठेवून हसत असते, मम्मा मला 1 नंबर हवाय, मग मी फर्स्ट येणार. त्यानंतर अंजली म्हणाली, यस बच्चा, आणि मी सेकंड, तुझा मामूच गेम हरवणार. त्यानंतर इकडे सियाला 1 नंबर येतो आणि ती फर्स्ट येते. ती उड्या मारत टाळ्या वाजवत नाचायला लागते आणि खूपच खुश होते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण पुढील भागात अंकुश आणि अंजलीची लव्ह स्टोरी स्टार्ट होणार आहे. तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.